नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहेत? आजचा व्हिडिओ सुरू करूया. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घरी कोणकोणचे जानवर आहे आणि मी आपल्या माझ्या घरी कोणकोणचे मी जानवर पाळते, तर तुमच्या सगळ्यांना मी दाखवणार आहे आणि त्याला खाऊ काय घालते हे पण सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आपल्या सगळ्यांना लाडका राम, तो आहे इथे बघा राम. आणि हे त्याच्या मी त्या दिवशी माझ्या स्वतःच्या हाताने केली. ही कशी वाटली तुमच्या सगळ्यांना नक्की सांगा. आणि आपल्या दुसऱ्या नंबरवर आहे आपल्या रामची आई, हे बघा. आता हे सध्या हिच्या पोटात पण पिल्लू आहे रामला, रामसाठी पण बहीण येत आहे. आणि तिसऱ्या नंबरवर आहे आपल्या रामचे दोन मोठे भाऊ, हे बघा. माझ्या घरचे बैल आहे, हे बघा. आणि चौथ्या नंबरवर आहे रामची मावशी आणि रामची मावस बहीण, हे बघा. ठीक आहे. आणि आता मी सगळ्यांना आता मी रामला खाऊ घालणार आहे. सगळ्यात पहिले मी हे घेऊन घेते. चला, तर ह्याच्यातलं मी घेते. हे बघा, हे आहे रामचं खायचं. मी रामला खायला याच्यात आहे सोयाबीन आणि पीठ, गव्हाचे पीठ, हे दोन वस्तू दोन वस्तू आहे याच्यात. हे बघा, रामला आणि रामच्या आईला पण देतेच मी आता.
पुरी झूठ बोलली जात असतं भरा लागते अंदर काल मेली. अरे नाश्त्यात फुटलंच नव्हतं, दीडच क्विंटल निघाला आणि मग सातच क्विंटल. काल कालेजला
टाकले. हे झालं तर आमचं. तर आमच्या आईला पण द्यायचं आहे. चला, इथलं इथलं मी उचलून घेते आणि मी देते. ठीक आहे, चला. आणि मी आता तुम्हाला सांगणार आहे की मी रामला काय काय खाऊ घालते. तर सगळ्यात पहिला तर हे बघा, तुम्हाला मी दाखवलं होतं मग आणि खाऊ घातलं तर तर याच्यात आहे सोयाबीन आणि सोयाबीन आणि गहू, तांदूळ, ज्वारी यांच्या सगळ्याचं पिक्स मीठ आहे. हे चार पाच चार पाच वस्तू आहे याच्यात. हे बघा, याच्यात सोयाबीन आणि मीठ सगळं आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याला वरतून तांदूळ पण टाकतेस आहे. मी त्याला संध्याकाळी ज्यावेळेस देते जेवण त्यावेळेस टाकत असते आणि सकाळच्या वेळेस नाही टाकत, कारण की तांदूळाने हे होते. आणि आताच मी तुम्हाला सांगते की हे सोयाबीन का बरं टाकत असते. तर हे सोयाबीन ह्याच्यामुळे टाकते कारण की आपल्या खोंडाचे खोंडाला दम भरून येत नाही वासराला, आणि वासरू स सावध पण राहते म्हणून. हे बघा. आणि दुसरा नंबर आहे चारा. तर हे बघा, चारा मी असा सुका खाऊ घालतेस, म्हणजे वला नाही घालत, कारण की सुकामुळे सुका जास्त आवडतेस. हे बघा, हे तांदूळ बुरका आणि हे चारा आणि ह्या हे तुम्ही हे सगळे रामला देते. तांदूळ पण देते सजून, हे पण देतेस. तर मी रामसाठी आणि रामच्या आईसाठी काढला आहे. हे बघा, राम आणि रामच्या आईसाठी मी काढला आहे आणि आता त्यांना देते. तर हे झालं रामचं.
हे रामच्या आईला दिला, रामचं मी दोघांना पण दिलाय. आता आता त्यांचा चा त्यांना खायला चारा पण याच्यानंतर. हे रामचं आणि हे रामच्या आईचं, बाकीचं इतर दिलंय. आता मी रामना आणि रामच्या आईला दिलाय तिला. आता त्यांना मी त्यांचा चारा पण देतेस. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या रामला आणि रामच्या आईला कसे आवडले नाही आवडले नक्की सांगा. आणि माझ्या घरचे जानवर कसे आहे हे पण नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी यांना चारा देते आणि ठीक आहे, बाय.